हॅलो मित्रांनो, आज आपण आलो आहोत हरिद्वारमध्ये. हरिद्वारच्या गंगा घाटावरती आहोत आपण. तुम्ही बघा, हा ब्रिज आहे गंगा घाटचा. गंगा नदी वाहतीये, त्या नदीवरती बसलेले आहेत सगळेजण. त्या साईडला पण गंगा घाट आहे आणि इथे नदीचा प्रवाह किती जोरात आहे तो बघू शकता तुम्ही इथून. अतिशय वेगात आहे. ते धनुष्यबाणाच्या आकाराचा ब्रिज आहे हा. इथं म्हणतात की म्हणजे आपलं काय हरिद्वार म्हणजे गंगा नदी, गंगा नदी म्हणजे स्वच्छता. पण ॲक्च्युली म्हणजे स्वच्छता अशी इथं काही लोक ठेवत नाहीत. असंख्य घाणी आहेत तिथं. घाणी म्हणजे तुम्हाला मी आता दाखवतो एक सेकंदमध्ये. इथे बघा, आता हे गंगेच्या कडेला ना स्नान करताना लोक आहेत तिथं. कचरा बघा त्याच्या बाजूला पडलेला, हे कचरा, हे दुकानदार, काही स्वच्छता नसलेले. अस्वच्छतेचं प्रमाण भरपूर आहे, भरपूर भरपूर. लोक इथले लोक सुद्धा आहेत ना, इथं जे पडलेला कचरा सुद्धा हे वरून फेकून देतात. त्या लोकांनी इथं माळ वगैरे विक्रेते आहेत,
तो आप मार्केट से आए?
दुकानदार आहेत तिथे. हे लोक असे बसलेले आहेत. अतिशय घाण असा वास वगैरे, त्याला काय प्रमाणच नाही. नाही ते आपल्याकडचे म्हणजे अगदी सर्वसामान्य माणूस जरी आला तरी हे सहन होण्याच्या पलीकडे आहे.
अपना खून फूकना होता है।
हे कशाचं झाड आहे जरा मला तुम्ही सांगू शकता का? रुद्राक्ष आहेत विक्रीला. पूर्ण चारी बाजूने, चारी बाजूच्या घाटांवरती तोच प्रकार आहे. डुबकी मारतात.
बाकी सिटी मोठी आहे, शहर मोठं आहे. हे पूर्ण म्हणजे आपलं हे काय हरिद्वारचा मेन ब्रिज आहे जो गंगा घाटावरती येतो असतो. त्या साईडला सुद्धा तोच प्रकार. बाकी ह्या लोकांनी तर इथं असं अड्डेच जमवून ठेवलेत. लोक लांबून येतात, पाणी भरून येतात. मी पण आणलं आहे कॅन्ट भरायसाठी, पण पाणीच्या जवळ गेल्यानंतर इतकी घाण वास येतोय मला. मी आज सकाळी, आता आज तर काही येणार नाही, उद्या पहाटे लवकर येऊन गंगा नदीचं पाणी घेऊन आपल्या सर्वांसाठी येतो घरी. खूप घाण म्हणजे हे बघा, हे बघा नमुना, नमुना बघा, हा बघा नमुना. ह्या घाणीत जाऊ वाटेना मला, पण आता काय आहे, पर्याय नाही, त्यामुळं शूटसाठी जावं लागतंय मला. हे कोणतं फळ आहे काय माहिती नाही मला.
बरोबर हा फक्त.
हे बघा, हे असे मागत तरी भटजी, कसले भटजी आहे का? हे का घाण, ही घाण. बघा पाण्याचा प्रवाह किती जोरदार आहे. हो चला, ते गेले पुढं. हा एक ब्रिज आहे, तिथे लोक असे प्लीज डोनेट करिये, कॅन्सर लोकांसाठी मदत करा. हे बघा घाण काय हे तर ह्या इथं हरिद्वार म्हणजे हे वाटतच नाहीये मला. मी जे पाहिलं होतं, विचार जो केला होता, हरिद्वार सिटी एक देवभूमी आहे सगळ्यात, म्हणजे काय याचं म्हणजे हे काय
बरं, तेजाला फोन कर बाबा, आता मी इकडं हरिद्वारला आहे दादे.
अस्वच्छता इथं भरपूर आहे.
कोणाचं बघायला?
आरती आता या ठिकाणी आरती चालू आहे.
चोटीवाला सर, इथं पण चोटीवाला आहे. जाऊ का? चोटीवाला इकडे फेमस आहे, चोटीवाला ढाबा. म्हणजे ॲक्च्युली काय असतं, चोटीवाला म्हणजे बाहेर एक माणूस असा बसवला जातो. हे बघा, इथं दिसत असेल तुम्हाला थोडासा, हा जो आहे ना हा चोटी, याला शेंडी आहे आणि त्याचं असं हे चोटीवाला हॉटेल म्हणून फेमस आहे इकडे.
टावर बैठे सर.
हे असे दुकान आहेत. मार्केट आहे, मोठं मार्केट आहे. इथं स्वेटर मार्केट म्हणून एक फेमस आहे. इथं स्वेटर भेटतात ह्या हरिद्वारमध्ये. स्वेटर मार्केट जे आहे ते फेमस आहे. आपण तिथे जाणार आहोत थोड्या वेळात, भेटूयात नंतर परत. Bye bye.